नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेल्या दोन चार वर्षापासून महाराष्ट्र आणि भारतामध्ये भाजपची सत्ता असताना जे काही घोटाळे केले जात आहे, ज्या काही चुकीच्या गोष्टी घडत आहे, जे काही या राज्याचं वातावरण खराब करण्याचं काम करत आहे, याच्याविषयी सतत बोलणारे अ, महाराष्ट्रातले प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सनद रद्द केली. तीन महिन्यासाठी त्यांची सनद रद्द केली अशी बातमी काल आली. त्याच्यानंतर मला सुद्धा असं वाटलं, अरे काय झालं एकदम, कशामुळे असं केलं, इतकं काय झालं होतं. आणि अ, काल मग त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या की नेमकं कशासाठी हे केलं गेलं हे त्यांना सांगितलं. आता तुम्ही जर ते कारणं ऐकली आणि पाहिली ना, तर तुम्हाला असं वाटेल की अरे काय मूर्खपणा आहे हा म्हणजे. तर अ, असीम सरोदे यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की का असं केलं. तर असीम सरोदे हे दोन वर्षापूर्वी एका ठिकाणी भाषणामध्ये तेव्हाचे असलेले आधीचे असलेल्या राज्यपाल अ, भगतसिंग कोश्यारी यांना फालतू असं म्हणले, किंवा त्याच्यानंतर अ, राहुल नार्वेकर जे अ, विधानसभेचे अध्यक्ष होते आणि ते असतानाही पक्षफुटी झाली आणि त्याच्यानंतर तो जो काही निर्णय रखडलेला आहे त्याच्यामुळे राहुल नार्वेकर यांच्याविषयी ते काय बोलले होते आणि ते हेही म्हणाले होते की न्यायव्यवस्थेमध्ये अ, भ्रष्टाचार आहे, पोलीस व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार आहे, वेगवेगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे. तर अशा प्रकारचे तीन स्टेटमेंट होते की या कारणामुळे त्यांची सनद रद्द केली गेली असं त्यांना काल लेटर मिळालं. हे किती शॉकिंग आहे की मागच्याच महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अंगावर बूट फेकून मारणारा माणूस, त्याच्यासोबत कुठली कारवाई केली गेली का? त्याच्यावर कोणतीच कारवाई केली गेलेली नाहीये. त्याच्यावर एफ आय आर सुद्धा नोंदवलेली नाहीये. तो घरामध्ये आरामात आहे. त्याला एक दिवसासाठी पोलिसांनी पकडलं होतं, त्याला तीन टाइम खायला दिलं, चहा पाणी सगळं व्यवस्थित त्याचं केलं. म्हणजे जो माणूस खरोखर एका महत्वाच्या पदावर बसलेल्या व्यक्तीचा इतका मोठा इन्सल्ट करतो, त्यांच्यासोबत ही व्यवस्था कशी वागते? आणि असीम सरोदे सारखा एक पत्रकार, वकील, अ, जो गेल्या अ, तीन चार वर्षापासून महाराष्ट्राला जागृत करण्याचं काम करतो आहे, अ, भा-, महाराष्ट्रभरात फिरत होते. मागच्या वर्षी त्यांनी अनेक सभा घेतलेल्या आहेत, निर्भय बनोच्या सभा घेतलेल्या आहेत. आणि हे करणाऱ्या, अ, खरं सांगणाऱ्या, खरं वागणाऱ्या, अ, वकिलाबरोबर काय ही व्यवस्था करते हे बघा. अ, त्यांची एक मिनिटाची क्लिप तुम्हाला ऐकवते.
असं म्हटलं की महाराष्ट्राचे राज्यपाल जे होते भगतसिंग कोश्यारी, तो फालतू माणूस आहे, पण महत्वाच्या पदावर बसलेला असल्यामुळे आपल्याला तसं म्हणायला, असं मी भाषणात म्हटलं आणि नक्की म्हटलं मी, म्हणजे मी मान्य करतो.
तर, अ, आता तुम्हाला भगतसिंग कोश्यारी यांच्याविषयी चार पाच गोष्टी सांगतेच. हे महाराष्ट्राचे राज्यपाल होते आणि भाषण करत असताना त्यांनी भा-, अनेकदा इतके वादग्रस्त बोललेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ, अ, महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काय म्हणलं होता हा कोश्यारी? ते म्हटलं होता त्यांचं लग्न दहा वर्षाचं असताना झालं होतं, काय समजत असेल, हॅ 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 हॅ, आणि एकदम असं घाणेरडा अश्लील हसत हा बोललेला होता. त्याच्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय म्हटलं होता हा माणूस? तर तो म्हणला होता की जर रामदास स्वामी नसते तर शिवाजी महाराज नसते. खरं तर रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज यांचा काहीच संबंध नाहीये. एका काळामध्ये ते जगत होते, पण ते जसे काही गुरुच होते, त्यांनीच सांगितलं, त्यांनीच गाईड केलं, त्याच्यामुळे शिवाजी महाराज हे इतकं मोठं नाव होऊ शकलं, हे असं बोललेलं आहे. याच्यानंतर ते अशा खूप गोष्टी काढता येतील की वेळोवेळी महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा या माणसाने अपमान केला. असीम सरोदे त्यांच्याविषयीच बोललेला आहे की हा एक फालतू माणूस आहे जो एक महत्वाच्या पदावर बसलेला आहे, महाराष्ट्राचा राज्यपाल, आणि असीम सरोदे हे अमान्यही करत नाही. ते म्हणतात मी मान्यच करतो, पण आता फालतू माणसांना फालतूच म्हणायचं ना. पदावर जरी बसवलेलं असेल तरी त्यांनी शिवाजी महाराजांचा असा अपमान करणं, महात्मा फुल्यांचा अपमान करणं हे तर फालतू नाही. म्हणजे अम, ते शरद बाविस्कर म्हणून लेखक आहे, तुम्हाला माहिती असेल, त्यांनी आत्ताच फेसबुकला पोस्ट केली. ते म्हटले नाही नाही मी माफी, मी त्यांनी सॉरी म्हणायला पाहिजे होतं, फालतू नाही, या ठिकाणी एक घाणेरडी शिवी द्यायला पाहिजे होती. फालतू हा एकदम साधा शब्द वापरला असं ते म्हणतायत. त्याच्यानंतर अ, अ, असीम सरोदेंनी अजून काय म्हटलं होतं, तर असीम सरोदे हे त्याच्यानंतर दुसरं एक वाक्य म्हणजे या कंप्लेंटमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. अ, राहुल नार्वेकरांबद्दल असीम सरोदेंचं वाक्य आहे, मी कोट करून वाचते. ते म्हणाले, राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा विश्वासघात कसा केला आहे हे मी पुढे सांगणार आहे. मग थोडक्यात राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाच्या, अ, निर्णयाचा विश्वासघात केला असं सांगितलं, कोर्टाचाच विश्वासघात केला असं सांगितलं. तर ह्याच्यात ह्या, हे काय चुकीचं आहे? म्हणजे जर का केलाच आहे विश्वासघात, अख्ख्या महाराष्ट्राने अख्ख्या देशाने पाहिलंय की दोन पक्ष काय पद्धतीने फुटले, काही गरज नसताना अत्यंत इथे, अ, षडयंत्र करून हे दोन पक्ष फोडण्यात आलेले आहे आणि त्यामुळे असं वक्तव्य करणं, लोक तर घाण घाण शिव्या देतात, लोक काय काय बोलतात हे बघावं. आणि हा माणूस फारच सभ्य भाषेमध्ये बोललेला आहे. बरं, पुढे काय म्हणाले ते? अ, ते म्हणतात की, अ, दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार न्यायव्यवस्थेत वाढत आहे, याबद्दलची चिंता मी नक्की व्यक्त करीन. म्हणजे काय, न्यायव्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार वाढतोय, वाढतोय की नाही? अहो, तीन महिन्यापूर्वीच तो सुप्रीम कोर्टाचा, अ, न्यायाधीश वर्मा, त्याच्या घराला आग लागली आणि आग लागली तर कळलं की एवढ्या मोठ्या पाचशेच्या नोटा त्याच्यात जळालेल्या आहेत, अनेक अर्धवट जळालेल्या पाचशेच्या नोटा सापडल्या. सगळ्या टीव्हीनी मीडियानी ते दाखवलं. त्यानंतर त्या नोटा गायब करण्यात आला, तो कचराच गायब करण्यात आला. आता न्यायाधीशाच्या घरामध्ये जर का इतकं म्हणजे कॅल्क्युलेशन केलं, त्या थप्पी पाहून कॅल्क्युलेशन केल्याच्या नंतर लक्षात आलं की हे जवळपास म्हणजे पंचवीस तीस कोटीपेक्षा जास्त ती रक्कम, अ, जाऊ शकली असती. आता इतकी मोठी रक्कम ही घरामध्ये ठेवणं हे इलिगल आहे. पन्नास हजार पेक्षा जास्त तुम्ही कॅशमध्ये नाही ठेवू शकत. आणि जर जज असं काही ठेवत असेल तर तुम्ही विचार करा, भ्रष्ट कसं, कुठून आला तो पैसा? कुठल्या तरी दुसऱ्याच मार्गाने आला असेल. आणि हे सांगायला काय कोणी, अ, वरून देव आभाळातून टपकायची गरज नाहीये. इथे भारतात, महाराष्ट्रात असणाऱ्या प्रत्येक सामान्य माणसाला माहिती आहे की किती प्रमाणात भ्रष्टाचार न्यायव्यवस्थेमध्ये आहे. हे फक्त ते बोलले, या तीन वाक्याला धरून काय केलंय तर बार काउन्सिल ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र यांनी मिळून त्यांच्यावर अशी ऍक्शन घेतली, तीन महिन्यासाठी म्हणे सनद रद्द. बरं, आता याच्यात अजून एक फॅक्टर येतो, तो म्हणजे शिवसेना हा जो पक्षफुटीचा निर्णय आहे याच्या निर्णयाविषयीची तारीख होती पुढची बारा तारीख, बारा नोव्हेंबर. आणि ते बारा तारखेला, कारण हे शिवसेनेचे वकील आहेत असीम सरोदे, त्यांनी बाजू मांडली असती, त्यांच्याकडे भक्कम कायदेशीर अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना खात्री आहे की हा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या बाजूनेच लागणार आहे जर का वकिलाने व्यवस्थित आपली आपला मुद्दा मांडला तर. पण आता वकीलच हा आहे आणि हा वकील मुद्दा व्यवस्थित मांडेल, मग ह्याला थांबवायचं कसं? मग भाषणामधलं असं काहीतरी काढायचं की ज्या मा अत्यंत निर्लज्ज असलेल्या माणसाला फक्त फालतू हा शब्द वापरला तर म्हणे सनद रद्द केली, तीन महिन्यासाठी केली. तीन महिने कधी सुरू होणार आहे माहितीये? ह्या सनदे ही सनद काढली तेव्हा खाली तारीख दिलेली आहे बारा ऑगस्ट. आता बारा ऑगस्ट पासून बारा नोव्हेंबर तीन महिने होतात, अकरा नोव्हेंबर. पण आता आपल्याला असं वाटलं हा म्हणजे अकरा नोव्हेंबरलाच हे संपणार आहे, बारा तारखेला ते उभे राहू शकतील नाही. त्यात अजून एक त्यांनी घातले काय तर म्हणे जेव्हा यांच्या हातात मिळेल ही कॉपी ऍक्शनची त्या दिवशीपासून तीन महिने. आणि यांच्या हातामध्ये कॉपी त्यांनी कधी दिली? परवाच्या दिवशी, म्हणजे ऑगस्टला सनद रद्द असा निर्णय झाला. हे सतत विचारत होते काय निर्णय झाला, काय निर्णय झाला, यांना कोणी सांगितलं नाही. आणि यांना काल म्हणजे ऑक्टोबर तीन चार ऑक्टोबर तुम्ही म्हणा, तीन ऑक्टोबरला यांच्या हातामध्ये पत्र येतं आणि सांगितलं जातं सनद रद्द आहे. ऑक्टोबर नाही सॉरी नोव्हेंबर महिना सुरू आहे. तर हे असं आहे, म्हणजे आजपासून तीन महिने आता ते कोर्टात जाणार आहे, याला चॅलेंज करणार आहे, हे सगळं आहे. पण आणि बार काउन्सिल जेव्हा असं ऍक्शन घेते तेव्हा ऍक्शन ती स्वतःहून घेत नाही, त्यासाठी कोणीतरी तक्रार करायला लागते. तर तक्रार करणारी व्यक्ती कोण आहे? तर तक्रार करणारा सुरेश राजेश दाभोळकर नावाचा हा भाजपचा कार्यकर्ता आहे असं कळलंय. मोदी सोबत, वेगवेगळ्या लोकांसोबत त्या माणसाचे फोटो आहेत. तर हे असेच कार्यकर्ते यांनी हे असे कामं, असे कोणीतरी बाबा न्यायालयामध्ये नीट बाजू मांडेल त्यांना थांबवण्यासाठी यांनी पेरून ठेवलेले आहे. आणि आपल्या देशाची अवस्था आज इथपर्यंत आलेली आहे हे असं दिसतंय. आता याच्यावर जे काही आहे, असीम सरोदे काय माफी वगैरे ते मागत, ते काय म्हणलं, कशाला माफी मागायची, चुकलंच नाहीये. ते म्हणतात हे मी म्हणलो, हे मी मान्य करतो आणि हे मी परत परत म्हणणार आहे.
ठीक आहे. ते म्हणतात की मला हे मान्यच नाहीये. ते हे म्हणतात की मला हे मान्य आहे की मी बोललो, पण तुम्ही जो अर्थ काढताय तो चुकीचा आहे. याने कुठला कोर्टाचा अवमान होतो? सीजेआयला बूट फेकून मारलं तर तेव्हा काय होत नाही, मात्र हे असं काहीतरी केलं की लगेचच कोर्टाचा अवमान होतो. आतापर्यंत वकिलांनी काय काय कारनामे केलेले हे अनेक लोकांना माहिती आहे, पण असं कधीच झालेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे हे जे काही यालाच म्हणतात की लोकशाही जी आपण म्हणतो ना की लोकशाही संपत चाललेली आहे, हे एक एक कड्या असतात, हे एक एक खांब असतात लोकशाहीचे, ज्याच्यावर आघात केला की हे संपत जातात. आणि आज तरी ह्या सगळ्या निर्णयावरून हेच वाटतंय. अर्थात अनेक लोक असीम सरोदे यांना सपोर्ट करताय. आज पूर्ण फेसबुक, सोशल मीडियावर लोक ढीगभर, म्हणजे प्रत्येक जण ज्याला ज्याला जे म्हणून समजदार आहे, ज्यांना माहिती आहे की हे काय करत होते, काय बोलत होते, तर प्रत्येक जण यांच्यासोबत उभे आहेत, उभा आहे. मला असं वाटतं आपल्या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज इथेच थांबते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.